मी अरुण घोडके Shivchintan शिवकालात आणि राजाराम महाराजांच्या कालखंडात सुद्धा संताजी धनाजी यांच्याबरोबर शंकराजी नारायण सचिव, परशुराम त्र्यंबक हे कारकूनसुद्धा क्षात्रधर्म करीत होते. शिवाजी महाराजांच्या परंपरेला धरूनच असे होते. त्यांच्यावेळी न्यायाधीश व पंडितराव या दोघांखेरीज बाकी सर्वच प्रधानांना मुलकी कामगिरीप्रमाणे लष्करी कामगिरीवर जावे लागत असे. शंकराजी नारायण यांनी आपल्या पराक्रमाने मावळ भागातून मोंगल उखडून काढले. राजगड, तोरणा, प्रतापगड, सिंहगड, कारी, सिद्धगड ही स्थळे त्यांनी परत हस्तगत केली. राजाराम महाराजांच्या कालखंडात त्यांच्या पराक्रमावर ते प्रसन्न होऊन त्यांना मदारुल महा म्हणजे राज्याचा आधारस्तंभ असा किताब बहाल करण्यात आला आणि सचिवपदसुद्धा दिले. स्वामींच्या पुण्यप्रतापे करून देशदुर्ग काबीज होतील तेथेपर्यंत स्वामींनी राज्यकारभार आपल्या स्वाधीन केलाच आहे. सांप्रत स्वामींनी आम्हा सुरनिशीचा कारभार सांगितला. रायगडापासून कोकणपट्टी स्वाधीन केली. शंकराजी नारायणच्या प्रमाणे परशुराम त्र्यंबकने शर्तीने छापा घालून पन्हाळाचा किल्ला काबीज केला होता. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.